लॉ युनिव्हर्सिटी आहे नागपूर येथील, त्या नागपूर लॉ स्कूलमध्ये ते असिस्टंट प्रोफेसर म्हणून देखील त्यांची नियुक्ती मागच्या वर्षी झालेली होती. त्या अनुषंगाने त्यांचं पीएच डीचं रजिस्ट्रेशन देखील झालेलं होतं आणि आता नुकतीच त्यांना पुणे विद्यापीठाने पीएच डी त्या ठिकाणी Doctorate म्हणून त्यांना त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. त्यांचा जो काही विषय होता तो लॉ या फॅकल्टीशी संबंधित असलेला law relating to rehabilitation and resettlement of displacement tribals in Maharashtra a critical study हा त्यांचा विषय होता. अगदी म्हणजे आणि आपण सर्वांना माहिती आहे त्यांना हा जो काही समाज आहे, हा जो काही परिसर आहे, या परिसराशी निगडीत असलेले जे काही प्रश्न आहेत ते प्रश्नांना ते नेहमी आवाज उठवत राहिलेले आहेत. आणि आता देखील त्यांनी जे काही जिल्हा परिषदचे जे काही शाळा आहेत त्या जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये आजची जी काही परिस्थिती आहे त्या परिस्थिती संदर्भात देखील त्यांचं जे काही व्याख्यान असेल, त्यांचं काही बोलणं असेल किंवा त्यांचा काही रिसर्च असेल तो त्यांचा चालू आहे. असे आपल्या इथे उपस्थित असलेले आपले सत्कारमूर्ती श्री डॉक्टर Kailas प्रतापसिंग वसावे या ठिकाणी उपस्थित राहिले. आपल्या Vakil संघाचे अध्यक्ष श्री संग्रामसिंग पाडवी यांनी त्यांना या ठिकाणी आमंत्रित केल्याने आमच्या आमंत्रण त्यांनी स्वीकारून या ठिकाणी उपस्थित राहिले म्हणून मी त्यांचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
सगळे दिलं. खरं तर ही पीएचडी माझ्या एकट्याची नसून आहे नाही का, या निमित्तानं जे काय आदिवासी समाज आणि त्यांच्या विषयावर आपण कुठंतरी बोललं पाहिजे, लिहिलं पाहिजे, या अनुषंगानं ज्यावेळी आम्ही विचार करत होतो त्याचाच एक हा भाग म्हणून आपण या ठिकाणी प्रयत्न केला आणि ती कमी वेळेत आणि चांगल्या पद्धतीनं मला पीएचडी आहे ती पुणे विद्यापीठाकडनं पुनर्वसनाविषयी कायदे जे आहेत त्यांचा चिकित्सक अभ्यास आणि आदिवासींवर त्याचा काय परिणाम होतो त्या बाबतीत हा माझा शोध प्रबंध जो लिहिला होता त्याला आता पीएचडी म्हणून त्यांनी मान्यता दिलेली आहे. अवॉर्ड लेटर आता येत्या एक दोन दिवसात येईलच. काय आहे की ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आपण ज्यावेळी मी पुण्याला गेलो त्यावेळी इंग्लिश आपल्याला जमेल का नाही पासून आपला प्रवास होता, मराठी कशी कशी इथून जमत नव्हती तर मग आपण प्रमाणित मराठी भाषा शिकायचा प्रयत्न केला, मग इंग्लिश, मग आता आता आपण कुठेतरी लिहायला लागलो, बोलायला लागलो, तर अशी ती एक परिस्थिती आहे. त्यामुळे एका दिवसात माझा प्रयत्न राहील की भारतातच नव्हे तर जागतिक लेवलवर जे काही आदिवासींचे इश्यूज आहेत त्याच्यावर मी माझा लिहिण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर आता पीएचडी नंतर पुढं काय, तर मी आता यावेळी जे काही एकूणच रायटिंगचा जो काही भाग आहे आदिवासी अधिकारांवर काही महत्वाचे मुद्दे आहेत, माझं संविधान आणि कॉन्स्टिट्युशनल लॉच्या अनुषंगानं स्पेशलाइज आहे, तर त्यावर मी काम करत राहणार आहे. येत्या दोन चार वर्षात तुम्हाला चांगली जी काही दर्जेदार आहे ती पुस्तकं माझ्याकडून आहे ते देण्याचा प्रयत्न रिसर्चच्या माध्यमातून आहे. आणि दुसरी गोष्ट काय की पीएचडी नंतर मी इथं थांबणार नाही, तर मला पोस्टडॉकसाठी ज्याच्यानंतरही मला युके साईडला चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन आहे नाही का सातपुड्याचं नाव कसं पुढे घेऊन जाता येईल आणि माझा स्वतःच्या वैयक्तिक यासाठी ते कसं पुढे घेऊन जाता येईल याचा माझा प्रयत्न आहे. मी बऱ्याचशा युनिव्हर्सिटीशी आता कॉन्टॅक्टमध्ये आहे, काही चांगले प्रोफेसर आहेत त्यांच्या बरोबर आता ते हे करतो आहे. त्यामुळं काय आहे की आपण एका जागी न थांबता, माझं काय की मी एक ठरवलेलं आहे की माझं जोपर्यंत माझी पोरं शाळेत जात नाही तोपर्यंत मी माझी तीस काय रिकामी ठेवणार नाही. त्यामुळे मी अशा डिग्र्या तर घेतच राहीन असा माझा मनोदय आहे आणि तो आपल्या सर्वांच्या साक्षीनं कदाचित आहे नाही का अजून चांगली उंची गाठेल अशी अपेक्षा आहे. त्यामुळं बार तर मी नेहमीच प्रयत्न राहतो की वारंवार काही असलं तरी मला बारचा विषय आहे नाही का, Akkalkuwa बारचा मी मेंबर आहे याचा मला अभिमान असतोच असतो, परंतु मराठी जर असते, इंग्लिश जर असते, असे सिनियर ही वारंवार की तू काय करतो आहे याच्यावर लक्ष देत असतात. त्यामुळं काम करायला राहण्याचं असतं की आता तुझं काय चालू आहे असं विचारतात, पण आपल्यावर एक आहे नाही का जबाबदारीची जाणीव असते. खत्री सरांबद्दल आम्ही बऱ्याच वेळा काही विषय आहेत ते चर्चा करत असतो. पण अशी ही सगळा विषय आहे, आपण सगळ्यांनी एकत्र होऊन आपल्या स्वतःच्या प्रगतीवर लक्ष देत असतानाच कुठंतरी आहे नाही का समाज आपल्याकडं प्रेरणेनं पाहिल या गोष्टीकडे लक्ष देऊन आपण काहीतरी मिळवलं तर निश्चितच त्याचा स्वतःलाही फायदा होतो, कुटुंबाला आणि एकूणच समाजाला, आणि तोच देण्याचा माझा प्रयत्न आहे. आपण सर्व सन्माननीय अध्यक्ष, आपण सर्व बारचे मेंबर, सिनियर मेंबर सर्वांनी माझा यशस्वी सन्मान केला, त्याबद्दल मी सर्वांचा पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि असंच आपण एकमेकांशी बोलत राहू आणि अशा मुद्द्यांच्या अनुषंगानं एकमेकांना सपोर्ट करत राहू तरच खूप चांगलं होईल. मला खूपच आहे नाही का हा माझा पहिला सत्कार आहे. काल सकाळी सकाळी माझा एक मित्रानं मला त्याच्या घरी चहा पाण्यात निमंत्रित केलं होतं, तिथं होतो, अजून आता आहे, आता काही शाळेवरती आहे, माझे जे काही जुने शिक्षक आहेत त्यांनाही भेटायचा माझा मुद्दा आहे. तर सर ती सुरुवात चांगली झाली तर अजून आपण ती पुढे घेऊन जाऊया. धन्यवाद.